नमस्कार मंडळी, star pravah वाहिनीवरील लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत की पार्थला मिळालेले ट्विन्स वॉचमधले एक घड्याळ हे काव्याकडून खाली पडते व फुटते. त्यानंतर त्या ठिकाणी माननी येते आणि विचारते की हे कसले काच आहेत. तेव्हा पार्थ तिला उत्तर देतो की आई, माझे जे क्लायंट आले होते त्या क्लायंटने काव्य व माझ्यासाठी एक ट्विन्स वॉच गिफ्ट दिली होती आणि त्यातले माझे वॉच पाहत असताना काव्याकडून खाली पडले व फुटले. आणि तेव्हा माननीच्या मनामध्ये संशय येतो आणि ती विचार करते की खरेच ते आपोआप पडले की किंवा काव्याने जाणीवपूर्वक पाडले असतील असा ती विचार करू लागते. तर तिकडे आपण पाहतो की वसुंधरा ही रम्याला बोलत असते की रम्या, आता बघ, मी त्या जीवाच्या जीवनामध्ये एक सुरंग फिरवणार आहे आणि त्या सुरंगाचा स्फोट हा नंदिनीच्या जीवनापर्यंत होणार आहे. आता बघ मी काय करते ते. तर इकडे आपण पाहतो की नंदिनी ही जीवाला बोलण्याचा प्रयत्न करत असते तेव्हा जीवा हा तिच्यावर ओरडत बोलतो की नंदिनी काय आहे, आता बस कर, यापुढे मला काहीही बोलायचं नाही असे बोलून तो तिथून रागाने जातो. तेव्हा नंदिनी नंदिनीला मात्र अतिशय वाईट वाटते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये वसुंधरा व रम्या कशा प्रकारे जीवा व नंदिनीला एकमेकांपासून दूर दूर करण्याचा प्रयत्न करणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेचे नवनवीन अपडेटकरिता आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला.